तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहे मार्लेश्वरमध्ये. आपण आज तयारी बघतोय की दोन हजार चोवीसच्या मार्लेश्वर यात्रेची तयारी आता इथे सुरू आहे. तुम्ही जागोजागी बॅनर, होर्डिंग्स वगैरे बघितलेत की कशा पद्धतीने. रोड जरा मध्ये मध्ये खराब आहे, थोडा पॅच वगैरे आहे, बाकी चांगला केला आहे. मध्ये मध्ये थोडे थोडे पॅच आहेत ते राहिलेले आहेत, त्याच्यामुळं येताना सावकाश या. टू व्हीलरवाल्यांना खास सूचना की त्यांनी फास्ट येऊ नये, कारण का नवीन नवीन रोड झाला आहे, त्याच्यावरची जी रेती आहे त्याच्यावरून बाईक सरकते, तर त्यामुळे सावकाश या. आणि पार्किंगची व्यवस्था जिथे मागे आपण बघितलं तर एक किलोमीटर आधीच त्यांनी तिकडे केली आहे. फोर व्हीलर पार्किंग, मोठी वाहनं असतील त्यांच्यासाठी, टू व्हीलर पार्किंगला सुद्धा असे. आणि नंतर मग एस टीने सुद्धा इकडे सुविधा आहे येण्याची, तिथून इकडे एस टीने येऊ शकतो, पुढे टू व्हीलरला एंट्री नाही आहे. असं इथलं नियोजन आहे. आपण अजून वरती बघूया की काय काय तयारी सुरू आहे. दोन हजार चोवीसची मार्लेश्वर यात्रा कशा पद्धतीने असणार आहे, काय काय अजून त्याच्यामध्ये होणार आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहेत. मी तुम्हाला सर्व दाखवतो की कशा पद्धतीची तयारी सुरू आहे. एकदम जोरदार तयारी सुरू आहे इकडे. जर पा बघितलं तर सर्वांचे सर्व दुकानवाले, स्टॉलवाले आलेत, अजून बाकी सर्वजण येत आहेत. काय काय मंडळांची सुद्धा तयारी सुरू आहे की मंडळांमार्फत सुद्धा काय काय सामाजिक उपक्रम इथे केले जातात त्या तीन दिवस, तर ती सुद्धा इथे होणार आहे, ते सुद्धा बघूया. मित्रांनो, आता फिरता फिरता इथे माझा एक जुना मित्र भेटला आहे, किरवे म्हणून. आज आम्ही जवळ किती वर्षानंतर, पाच वर्षानंतर पाच वर्षानंतर आम्ही भेटलोय. तर आता समजलं की त्याचं इथे दुकान असतं. तर दरवर्षी दुकान असतं इथे?
दरवर्षी दरवर्षी आतमध्ये मंदिरात.
ओके, इथे आणि आतमध्ये आहे. ओके मित्रांनो, जर आलात यात्रेला तर इथे याबरोबर हा बघा पॉईंट पण बघ बघून ठेवा. इथून जिथून पायऱ्याखाली धबधब्याकडे जातात तिथे त्या कॉर्नरला पहिलं दुकान माझ्या मित्राचं आहे. तर तिथे भेटा, तिथे प्रसादी वगैरे सगळं सगळं पूजेचं सामान वगैरे सर्व आहे. तीन दिवसा तीन दिवसामध्ये जर तुम्ही कधी आलात तर नक्की भेट द्या. मला सांग जरा, तू यंदाचा रिस्पॉन्स वगैरे कसा वाटतो, कशी तयारी सुरू आहे इकडं?
यंदा म्हणजे कसं, यंदा अंगवली गावामध्ये म्हणजे मार्लेश्वरचं जेव्हा नवीन ओपनिंग चालू आहे, त्याच्यामुळे सध्या यंदा यात्रा वगैरे एकदम जोरदारमध्ये आहे.
हां,
यंदा खूप गर्दी पण आहे यात्रेला, फंक्शन वगैरे यंदा आहेत खूप सारे, त्याच्यामुळे यंदा खूप जोरामध्ये धंदा पाणी चालू आहे.
जोरदार होईल. हां, बरोबर. ओके ओके ओके. आता बरे बरे बऱ्याच जणांचे स्टॉल वगैरे लागलेत, नवीन नवीन लोक येत आहेत.
हां.
अच्छा, चांगलं आहे चांगलं आहे, ठीक आहे. तुम्ही दुकानांमध्ये सुद्धा एक काढू शकता, चप्पल काढू शकता. तिथे तुम्ही पूजेचं सामान किंवा जर आपल्याला प्रसाद वगैरे हवा असेल तर तो तिथून सुद्धा घेता येतो. बरेचसे दुकानदार सांगतात की तुम्ही चप्पल काढा म्हणून, काढा तिथे, कारण का आपण कुठून ना कुठून तरी प्रसाद घेणार असतो आणि आपल्याला चप्पल ठेवण्यासाठी व्यवस्थित जागासुद्धा भेटते. हे बघा, ही आतमध्ये इकडे सुद्धा दुकान आहे. सुंदर असा मंडप सजवला आहे बघा मित्रांनो, एकदम भारी वाटतंय. आणि ह्या मंडपामध्ये जेव्हा या मंडपामध्ये जेव्हा मार्लेश्वराचं आणि गिरिजादेवीचं लग्न लागतं तेव्हा ती एक तो एक क्षण एकदम जबरदस्त असतो. पूर्ण इथे दोन्ही पालख्या असतात आणि इथे या मांडवामध्ये त्यांचा विवाह संपन्न होतो. पंधरा तारखेला हा दुपारी विवाह संपन्न होईल. तुम्ही जर येणार असाल तर नक्की हा जी मोमेंट आहे ना, ही जी मोमेंट ती कधी सोडू नका, कारण ही खूप सगळे विधी जे आपण आपल्या याच्यामध्ये जे लग्नामध्ये जेवढे विधी होतात तेवढे सर्व विधी आज या देवांच्या लग्नामध्ये सुद्धा होतात. आणि हे अशा मोमेंट आहेत त्या एकदा अनुभवा, इथे आलात तर नक्की अनुभवा. बघा सुंदर असा माहोल आहे इकडं. समोर तो धारेश्वर धबधबा जो बारा महिने वाहत असतो. आता उन्हाळ्यामध्ये थोडं पाणी कमी असतं, पण पावसाळ्यामध्ये अगदी तिकडे जाण्यास बंदी असते, एवढं पाणी असतं, धोधोनी वाहत असतो. असा हा सह्याद्रीच्या कुशीत बसलेला आमचा मार्लेश्वर. मंदिराच्या समोर आल्याच्या नंतर आपल्याला पहिले इथे एक मूर्ती लागते, गण गणपतीची मूर्ती आहे आणि त्याच्या बाजूला हे जे एक कुंड आहे जे इथून आपल्याला पाणी तीर्थ म्हणून घेतलं घेतलं जातं. इथे बघा एकदम वरती जागा आहे तरी पण इथे पाणी असतं, असं एकदम बारा महिने पाणी असतं.
नाव सांगा. संदीप देवळेकर हे पूजा दर्शन आले सेवा केली देवा मान्य करून त्यांच्या कुटुंबामध्ये सुख शांती करा, कुटुंबामध्ये सर्वांना निरोगी आरोग्य, नोकरी व्यवसायामध्ये शिका सांभाळ करा.
बॅग सोडून जाऊ नका काकी, इथे हे घेऊन जाणार. <laughs> तो का घ्यायला आला होता.
नशीब.
यांच्यापासून सावध राहा मित्रांनो सर्वांनी, कारण कुठची वस्तू कधी ओढून येतील काही समजणार नाही.
बरीच गर्दी असणार आहे. जेव्हा जेव्हा याल तेव्हा तुम्ही बघाल की सगळी गर्दी किती असते ती. तो जो जिना तिकडून आला तो इकडून सरळ असा धबधब्यावरती जातो. पहिले लोक धबधब्यावर जातात, नंतर मग दर्शनाला येतात. हा मंदिराच्या खालील भाग आहे जिथे पालख्या बसतात. मी ती सुद्धा तुम्हाला ठिकाणं दाखवतो की पालख्या कुठे बसतात, कसं कसं सगळे विधी असतात. मित्रांनो, ही जी लाकडं दिसत आहेत ना, ही कशासाठी आणलेली असतील माहिती आहे का? कारण आता तीन दिवस इथे ज्या पालख्या येतात, आता चौदा तारखेला ज्या पालख्या येतील आणि दि-, दिंडी वगैरे येतात, तर त्या दिंडीसोबत जी माणसं येतात ती पूर्ण दोन दिवस इथे राहतात. तर त्यांचं ते जेवण असतं, त्याच्यासाठी मला वाटतं ही लाकडं आणली असावीत. आपण आता जातोय तिथे की जिथे पालख्या बसतात, दिंडी असते, तर ते ठिकाण दाखवतो तुम्हाला. हे बघा, इथून पुढे जाऊ नका कारण इकडे डोहा आहे, मोठा डोहा आहे. तर माझ्या मागे इथे एक मोठा डोहा आहे, एक तिकडे सुद्धा आहे आणि इकडे दो-, असे दोन डोहा आहेत. तर तिकडे कृपया करून त्या डोहात उतरू नका आणि त्याच्या जवळ जाऊ नका, एका एखाद्या वेळी आपला पाय सरू शकतो. मित्रांनो, आता तुम्ही जे बघताय ते ते गिरजाई देवीची पालखी ही या ठिकाणी बसते. चौदा तारखेला रात्री बाराच्या नंतर, बारा नंतर म्हणजे साधारण दोन तीनच्या दरम्यान पालखी येते. साखरप्यामधून गिरजाई देवीची पालखी येते, तर ती इथे वस्तीला असते. इथे वस्तीला असल्यानंतर पंधरा तारखेला मग दुपारी विवाह लागतो. तर हे स्थान आहे जे गिरजाई देवीची पालखी बसण्याचं हे स्थान आहे. हा आहे आपण मंदिराच्या म्हणजे शिखराच्या बरोबर समोरच्या भागामध्ये आहोत. जो डोहा बोललो होतो तो हा डोहा आहे. इथे खाली अजिबात जाऊ नका कारण खूप खोल डोहा आहे आणि त्याच्यामुळं तिथे जर समजा एखादा पाय घसरला तर काहीतरी होऊ शकतं. तिथे अजिबात जाऊ नका. मंदिराच्या बरोबर आपण समोरच्या भागामध्ये भागामध्ये आहोत. मागे बघू शकता, हा व्ह्यू आहे ना, हा आपल्याला या दिवसातून बघायला भेटतो. आणि यात्रेच्या टायमिंगला हा संपूर्ण पूर्ण एकदम सजवला जातो बघा. मंदिर सुद्धा इथून दिसतं. मित्रांनो, तुम्ही आता माझ्या मागे बघताय जिथे आता हे मंडपचं काम सुरू आहे, तर ते सुरू आहे जी वाडेश्वराची जी दिं दिंडी येते तर तिचं इथं स्थान आहे. आणि मार्लेश्वरची जी अंगवली मठातून जी पालखी येते ती चौदा तारखेला जी जेव्हा तिकडून रात्री निघेल तेव्हा इथे जाऊन इथे येते वस्तीला. आणि नंतर मग आणि खाली गिरजाई देवीची पालखी. आणि ह्या ज्या पालख्या आहेत दोन्ही, त्या पंधरा तारखेला दुपारी त्यांचा विवाह संपन्न, ते जो आता मांडव लागला आहे, मंडप घातला आहे मंदिराच्या समोर, त्या मंडपामध्ये त्यांचा विवाह संपन्न होतो. मित्रांनो, आता सुरू आहे तयारी या सन दोन हजार चोवीसच्या मार्लेश्वर यात्रेची. आतापासून एकदम आज मी आलो आहे तर येव्हापासून सुरू आहे. आज रात्री तर अजून भरपूर गर गर्दी व्हायला सुरुवात होते. स्टॉलवाले येतात, यात्रामध्ये जे जे स्टॉलवाले असतात ते येत आहेत, किंवा जे राहणारे व्यक्ती असतात आधी येऊन तर ते असतात. असे बरंच काम सुरू आहे. मंडपाचं काम सुरू आहे, लाईटचं काम सुरू आहे, पोलिसांचं सुद्धा, पोलीससुद्धा आतापासून येत आहेत, कारण आतापासून त्यांना ती त्यांचे सर्व प्लॅनिंग करायचं असतं. अशी भरपूर पोलीस यंत्रणा असते, आरोग्य यंत्रणा असते, हे यांचंसुद्धा मोठं सहकार्य या यात्रेला असतं. तर यांच्यामुळंच आज ही यात्रा इतकी वर्ष ही कोणतंही विघ्न न येता आज ती यात्रा चालत आहे. मित्रांनो, यात्रेला जर येत असाल तर एक जे नवीन असतील कोणी येणारे तर त्यांच्यासाठी एक सूचना की आता इथे स्टॉल वगैरे आहेत, तर समजा तुम्हाला इथे काय घ्यायचं असेल तर तुम्ही कॅशच घेऊन या, कारण इथे नेटवर्क नाही आहे. गुगल पे, फोनपे इथं चालणार नाही. त्याच्यामुळं जर तुम्हाला काय घ्यायचं असेल तर कॅश सोबत ठेवा. जर तुम्ही बाईकनी असत, स्वतःच्या गाडीने येत असाल, बाईक, कार किंवा मोठी गाडी कोणतीही असेल तर पार्किंग त्यांचं एक किलोमीटर बाहेर आहे. इथून मंदिराच्या पायथ्यापासून एक किलोमीटर तिकडे बाहेर त्यांनी सोय केलेली आहे पार्किंगची. तिथे तुम्हाला पार्किंग करायचं आहे आणि तिथून पार्किंगच्या इथून पायथ्यापर्यंत बस सेवा आहे, तिथून तुम्हाला बसने यायचं किंवा तुम्ही चालतही येऊ शकता. तिथून देवरुखवरून तुम्ही येऊ शकता. देवरुखवरून सुद्धा कंटिन्यू एस टी आहेत, साखरप्यामधून सुद्धा आहेत, संगमेश्वरमधून सुद्धा आहेत. तर अशा एस टीची सुविधासुद्धा इथे आहे. या यात्रेला येण्या जर तुम्ही येत असाल तर तुमच्या ज्या काही मौल्यवान गोष्टी असतील, मोबाईल असेल, पर्स असेल किंवा बाकी काय असतील तर त्या सांभाळा, कारण गर्दी असते, भरपूर असते, काय होईल काय सांगू शकत नाही. म्हणून त्या गोष्टींचीसुद्धा काळजी घ्या. आणि इतर आता आपण कचरा करू नये ही महत्त्वाची गोष्ट, कारण बरीच इथे कचरानंतर यात्रेनंतर कचरा होतो, तर ती होऊ नये याचीसुद्धा काळजी घ्या. आता तयारी सुरू आहे बघा, अजूनही मंडपाची वगैरे कामं सुरू आहेत, लाईटची वगैरे सुद्धा कामं सुरू आहेत. अजून भरपूर कामं होतील आज, उद्या आणि उद्या रात्री खरी उद्या संध्याकाळपासून खरी यात्रा सुरू होईल. उद्या संध्याकाळी ते परवा म्हणजे सोळा तारखेपर्यंत अशी ही टोटल तीन दिवस यात्रा असते. तर ती पूर्ण यात्रा अनुभवण्यासाठी सर्वांनी या, सर्वांनी हा अनुभव घ्या की कशी असते यात्रा. जे लोक नवीन आहेत, आम्ही काय आम्ही पंचक्रोशीमधलेच आहे तिथल्या, आम्ही इथल्या आजूबाजूचे आहेत, त्यांच्यामुळे आमचं येणं असतं. आम्ही दरवर्षी येतो, दर दरवर्षी न चुकता येतो. तर तुम्हीसुद्धा या आणि आनंद घ्या. मित्रांनो, हा व्हिडिओ बनवण्याचा एकच हेतू होता की कशी तयारी सुरू आहे. मी आधीपर्यंत बघितलं नव्हतं की कसं असतं, क-, कशी सुरुवा सुरुवात असते, काय काय तयारी असते, तर यासाठीच हा व्हिडिओ केला होता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कोण चॅनेलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. दादा, वस्तीला आला तुम्ही?
हो.
कुठून आलात?
लांजा वेरवली.
वेरवली. ओके. दरवर्षी येता तुम्ही?
हो, मानकरी आहे.
मानकरी आहेत. काय नाव तुमचं?
मराठे मराठे.
मराठे.
हां.
ओके ओके ओके, चालतं या.
Thank you.
आजी, वस्तीला आलात तुम्ही इथे?
हो, वस्ती लांजा.
कुठून आलात?
आम्ही लांजातून आलो.
लांजामधून.
हो हो हो, बरीच माणसं येतात आमच्या इथे.
दरवर्षी येता?
लांजातलं आपल्या साखरप्यातलं आहेत, गिरजाची पालखी येते ना, ते मानकरी.
हां. ओके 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 ओके.
हो.
तुम्ही दरवर्षी येता?
अजून लांजात लांज हो, लांजातला चव्हाटा म्हणून आहे म्हणजे देवच, ते पण रात्री बारा वाजता येतात घेऊन.
हां, होय. ओके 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 ओके.
हो हो, बराच उत्सव. हो.
धन्यवाद धन्यवाद. मित्रांनो, आता आपण परत घरी जातोय. हे व्हिडिओ आपण आता इथे संपवणार आहेत. तुम्ही या यात्रेला या आणि या यात्रेचा आनंद घ्या. बघूया आपण अजून पुढच्या पण व्हिडिओ आपल्याला बऱ्याच टाकायचे आहेत. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबवतोय. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.